पराड्यात विजेची हाळ लागून दोन महिला शेतकरी व एक बैल जखमी. जालन्याच्या अंबड तालुक्यातील मौजे पराडा येथील घटना. जालन्याच्या अंबड तालुक्यातील मौजे पराडा येथे पाऊस चालू असल्याने बैलगाडी घरी येत असताना अचानकपणे वीज पडून पडलेले विजेची हाळ लागून दोन महिला, एक बैल जखमी झाले आहे. ही घटना आज दिनांक 13 जून 2025 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास घडली आहे. विजेची हाळ लागलेल्या महिलेचे नाव सीमा अनंता पाटोळे, यशोदा मदन मानमोडे असे असून हाळ लागलेल्या बैलाचे नाव राजा असे आहे. विजेची हाळ लागलेल्या महिलांपैकी यशोदा मानमोडे यांना दर्गा येथील खाजगी रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. तर सीमा पाटोळे यांना अंबड येथील आस्था हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर बातमी करेपर्यंत दर्ग्यातील यशोदा मानमोडे यांना देखील अंबड येथील दुसऱ्या खाजगी रुग्णालयात अधिक उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची माहिती नातेवाईक विष्णू श्रीहरी पाटोळे यांनी आज दिनांक 13 जून 2025 रोजी सायं 6:30 वाजता दिली आहे.
विष्णू श्रीहरी पाटोळे. आमचं शेत पराडा शिवारामध्ये आहे. आम्ही पाऊस चालू झाला तर आम्ही घराकडे निघालो, पण माझी लहानी भावजई ते आमच्यावर वीज पडली, म्हणजे बाजूला पडली, पण त्याला आळ लागली. म्हणजे एक माझी भावजई आहे त्याच्यात आणि एक माझी बहीण आहे. तर मग आम्ही तिथून बैलगाडीमध्येच आणलं वनारशी लोक आणि तिथून मग गाडी करून एक भावजईला आणलं आस्था हॉस्पिटल अंबडला आणि बहिणीला दर्ग्यामध्ये नेलं खाजगी दवाखान्यात. आणि एक बैलाला बी आळ लागलेली आहे.
जनावराला काही हाळ लागली का?
बैल बी जखमी आहे.
अच्छा, काय नाव आहे बैलाचं?
राजा.
राजा का?
हा.
केवढ्याचा होता ते?
यो 30,000चा.
अच्छा, बरं. आता भाऊजाईची आणि हिची तब्येत कशी आहे?
आता ती बहिणीची बरी आहे, पण भाऊजाई अजून हेच आहे, सिरियस आहे.